अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या स्वागत करते, नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवार. आज पौषपदी पौर्णिमा आहे भाद्रपद महिन्यातली. तर आपणास माहिती आहे की आज पौर्णिमा आणि खग्रास चंद्रग्रहण सुद्धा एकत्र आलेलं आहे. वेद आपले आता पण सुरू झालेले आहेत. त्याच्यामुळे सत्यनारायण पूजन कधी करायचं आहे, केव्हा करायचं आणि करू शकतो का, नैवेद्य कधी दाखवायचा आणि नैवेद्य कधी ग्रहण करायचा याबद्दल संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपल्याला काल आलेला आहे, तुम्ही जाऊन चेकआउट करू शकता. तर आता सगळ्यात महत्वाचा, आता काल अनंत चतुर्दशी झाली सहा सप्टेंबरला. गणपती आपण खूप धूमधडाक्यात थाटामाटात आपण निरोप दिलेला आहे. पण आता उद्या आठ सप्टेंबर पासून आपल्या पितृपक्षाला सुरुवात होणार आहे. म्हणजे ज्याला आपण महालय श्राद्ध म्हणतो, ज्याला सुरुवात होणार आहे. पंधरा दिवस हे आता पितृपक्ष सुरू राहणार आहे. ते एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारपर्यंत, सर्व पितृ अमावस्येपर्यंत हे चालू असणार आहे. आजचा व्हिडिओ अतिशय महत्वपूर्ण आहे आणि मी खरंच सांगेल, तुम्ही इतर सेवा करा किंवा थोड्याशा कमी केल्या तरी चालतील, पण पितृपक्ष आणि पितरांची सेवा ही मनोभावे, श्रद्धेने आणि एकाग्रतेने आणि केलीच पाहिजे आपण. खरंच सांगते, त्यांच्या त्या सेवेमध्ये कुठल्याही गोष्टीमध्ये असेल, आता श्राद्धामध्ये असेल, कुठलीही कमतरता राहू देऊ नका आणि प्रत्येक गोष्ट आहे जी योग्य पद्धतीने शास्त्रानुसारच करा. कारण की खरंच सांगते तुम्हाला, गुरूंच्या अगोदरही ज्यांना प्रसन्न करायचं असेल तर आधी पितरांना प्रसन्न करा, कुलदेवी कुलदेवतांना प्रसन्न करा. त्यांना जर तुम्ही एकदा प्रसन्न केलं तर खरंच सांगते, त्यांचा आशीर्वाद जर एकदा मिळाला, त्यांची सेवा मनोभावे श्रद्धेने जर केली तर गुरु देखील आपोआप प्रसन्न होतात आणि तुमच्या सर्व इच्छा अडचणी दूर करतात आणि इच्छा देखील तुमच्या पूर्ण होऊ शकतात. त्यामुळे आधी पितरांनी जी काही आता खूप महत्वाचा हा काळ आहे पितृपक्ष, वर्षभर आपण तर काही बघत सुद्धा नाही, पितरांचं काही करत सुद्धा नाही. फक्त अक्षय तृतीया आणि पितृपक्ष या दोन काळात खूप जण सर्व विधी करतात, पण तसं न करता वर्षभर सुद्धा आपल्याला काही ना काहीतरी कर्म, काहीतरी दान धर्म पितरांच्या नावाने करायला पाहिजे. तेव्हाच आपला जर मागे पितृदोष असेल, खडतर आपल्याला प्रारब्ध चालू असेल तर ते दूर होऊ शकतं. आता पितृपक्ष आहे तर नक्कीच आता मी आजचा व्हिडिओ जो अतिशय महत्वपूर्ण आहे, प्रत्येकाला उपयोगी पडणारा असा आहे, कारण की प्रत्येकाच्या घरामध्ये हे आता पितृपक्षाचे श्राद्ध घातले जाणार आहे उद्यापासून. त्यामुळे आपला पहिले सर्वप्रथम आजच्या व्हिडिओत पाहायचं आहे ते म्हणजेच काय, तर आता श्राद्ध तिथी कशाप्रमाणे आहेत, कोणत्या कोणत्या तारखेला कुठली श्राद्ध तिथी आलेली आहे ते अतिशय महत्वपूर्ण आहे. म्हणजेच प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी असं सर्व पितृ अमावस्येपर्यंत आपण पाहणार आहोत. सोबतच दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांना कोणाला, सगळ्यात महत्वाचा पॉइंट आहे, ज्यांना कोणाला या पितृपक्षामध्ये श्राद्ध घालणं शक्य होणार नाही काही अडचणींमुळे, त्यांनी सुद्धा पुढे जाऊन श्राद्ध घालू शकतात. ते पण तुम्हाला सांगेल की कधीपर्यंत तुम्ही श्राद्ध घालू शकता पितृपक्ष झाल्यावर सुद्धा. तिसरा पॉइंट आहे तो म्हणजेच काय, सगळ्यात महत्वाचं, आता आपण गण आपल्या इष्टदेवतांना नैवेद्य दाखवताना आपण काय करतो, नैवेद्य दाखवतो, ती एक वेगळी पद्धत असते आणि पितरांना सुद्धा नैवेद्य दाखवताना एक वेगळी आणि महत्वपूर्ण पद्धत आहे की आपण श्राद्धाच्या दिवशी दुपारी ठीक बारा वाजता पितरांना नैवेद्य देखील दाखवत असतो. तो नैवेद्य सुद्धा आपला योग्य पद्धतीने आपल्या स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे माहितीनुसार आपल्याला दाखवायला पाहिजे.
ती पण पद्धत तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला श्राद्धाच्या दिवशी दुपारी ठीक बारा वाजता एक मंत्र बोलून सुद्धा आपल्याला ती नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो. तो मंत्र सुद्धा आजच्या व्हिडिओ सांगणार आहे. अतिशय महत्वपूर्ण माहिती आहे, जास्तीत जास्त शेअर करा, आपले नातेवाईक मित्रमंडळी सगळ्यांना शेअर करा ज्यांना माहिती नसेल, कारण की पितरांच्या सेवेमध्ये कुठलीही कमतरता राहू देऊ नका, चुकीची पद्धत अवलंबू नका, फक्त करायचं म्हणून करू नका. कारण की आता या पितृपक्षामध्ये पितरांचं जे अस्तित्व आहे त्या आपल्या पृथ्वी तलावरती खूप मोठ्या प्रमाणात असतं. त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल तर नक्कीच या पद्धती सगळ्या तुम्ही फॉलो करा. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आणि हो, व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, त्यामुळे तुम्हाला पूर्ण माहिती कळेल आणि प्रश्न देखील पडणार नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता आपण जाणून घेऊयात की श्राद्ध तिथी कधी कधी कोणत्या तारखेला आणि कोणती तिथी आलेली आहे ते सर्वप्रथम पाहूया. आता प्रतिपदा श्राद्ध जे पहिल्या दिवशी श्राद्ध असतं ते कधी करायचं आहे, तर ते आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस तुम्हाला सोमवारी उद्या करायचं आहे प्रतिपदा श्राद्ध. दुसरं आहे द्वितीय श्राद्ध कधी आहे, तर द्वितीय श्राद्ध जे आहे ते नऊ तारखेला मंगळवारी आलेलं आहे, म्हणजेच नऊ सप्टेंबरला. त्यानंतर तृतीया आणि चतुर्थी हे एका दिवशीच आलेले आहे श्राद्ध. परत सांगते आहे, तृतीया श्राद्ध आणि चतुर्थी श्राद्ध एका दिवशी आलेलं आहे, ते म्हणजेच दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस बुधवारी आलेलं आहे, ज्या दिवशी संकष्टी चतुर्थी आहे आणि तृतीय श्राद्ध देखील असणार आहे. दुपारी ठीक दोन ते साडेतीन पर्यंत तुम्हाला या जे काही आहे ते श्राद्ध तुम्हाला विधी पूर्ण करून घ्यायचे आहे तृतीय आणि चतुर्थी श्राद्धाच्या. त्याच्यानंतर आहे पंचमी पंचमी श्राद्ध जी आलेलं आहे अकरा तारखेला गुरुवारी, त्या दिवशी भरणी श्राद्ध सुद्धा आहे. ज्यांचं भरणी श्राद्ध असेल, पंचमी श्राद्ध असेल ते नक्कीच गुरुवारी अकरा तारखेला ते पूर्ण करायचं आहे. त्यानंतर आहे षष्ठी श्राद्ध, ते बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवारी आलेलं आहे. त्यानंतर सप्तमी श्राद्ध जे आहे ते तेरा सप्टेंबरला बरोबर शनिवारी आलेलं आहे. नंतर नवमी सॉरी सप्तमी झालं, अष्टमी श्राद्ध जे आहे अष्टमी श्राद्ध ते चौदा तारखेला रविवारी आलेलं आहे, ज्याला आपण कालाष्टमी म्हणतो, ते अष्टमी श्राद्ध चौदा सप्टेंबरला आलेलं आहे. त्यानंतर आहे नवमी म्हणजेच अविधवा श्राद्ध, अविधवा नवमी देखील म्हटलं जातं, तर ते तुम्हाला पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस सोमवारी घालायचं आहे. त्यानंतर दशमी श्राद्ध, दशमी श्राद्ध जे आहे तुम्हाला सोळा तारखेला मंगळवारी करायचं आहे, सोळा सप्टेंबरला. त्यानंतर एकादशी श्राद्ध जे आहे ते सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस तुम्हाला बुधवारी घालायचं आहे. नंतर आहे द्वादशी श्राद्ध, ते तुम्हाला अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस तुम्हाला बुध गुरुवारी करायचं आहे. द्वादशी श्राद्ध आलेलं आहे अठरा सप्टेंबरला गुरुवारी. त्यानंतर आहे त्रयोदशी श्राद्ध, मग ते एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस तुम्हाला शुक्रवारी घालायचं आहे. त्यानंतर आहे चतुर्दशी श्राद्ध जे आहे वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस शनिवारी आलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं सर्व पितृ अमावस्या म्हणजेच अमावस्येच्या दिवशी ज्यांच्या तिथी माहिती नाही आहे त्यांना सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध घालायचं असतं, ते वीस ते सॉरी ते एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रविवारी आलेलं आहे. ह्या झाल्या तिथी. आता या तिथीला तुम्ही तुमचं श्राद्ध घालू शकता, जे तुमची तिथी असेल त्याप्रमाणे. आता या श्राद्ध तिथीमध्ये किंवा पितृपक्षामध्ये जर तुम्हाला श्राद्ध घालणं शक्य होत नसेल, काही अडचणी असतील, काही प्रॉब्लेम्स असतील, काही कारणास्तव तुम्हाला श्राद्ध घालणं शक्य होत नसेल तर काय करायचं, तर त्यासाठी तुम्हाला पितृपक्षातील महालय श्राद्ध जे आहे, आता हे श्राद्ध जे आहे जोपर्यंत सूर्य तूळ राशीमध्ये आहे, जोपर्यंत सूर्य तूळ राशीमध्ये आहे तोपर्यंत तुम्ही म्हणजेच पंधरा नोव्हेंबर पर्यंत तुम्ही श्राद्ध विधी घरामध्ये घालू शकता. जर तुम्हाला पितृपक्षाच्या पंधरा दिवसात श्राद्ध घालणं शक्य झालं नाही काही कारणास्तव अडचणीमुळे, तर तुम्ही पंधरा नोव्हेंबर पर्यंत जोपर्यंत सूर्य तूळ राशीमध्ये आहे तोपर्यंत तुम्ही हे श्राद्ध विधी करू शकता. अतिशय महत्वाचा पॉइंट आहे, नक्कीच नोट करून ठेवा तुम्ही. आणि श्राद्ध जे आहे ते तुम्हाला ठीक दुपारी बारा, कोणत्याही तिथीचं श्राद्ध असू दे, ते तुम्हाला दुपारी ठीक बारा ते दोन वाजेपर्यंतच तुम्हाला ते दोन तासात पूर्ण करायचं आहे. नैवेद्य असेल, विधी असेल, सर्व काही गोष्टी ते दुपारी, हा जो काळ आहे तो पितरांसाठी अतिशय महत्वपूर्ण मानला जातो. म्हणून दुपारी बारा ते दोन वाजेपर्यंत तुम्हाला सर्व विधी पूर्ण करून घ्यायच्या आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, आता उद्यापासून सर्वजण श्राद्ध तिथी सुरू होतील, सगळेजण घरामध्ये जो नैवेद्य तो नैवेद्य बनवतील पितरांसाठी. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आता सगळ्या आपण नैवेद्य बनवतो, पण सगळ्यात पहिले आपल्याला सकाळी सकाळी पितरांचा फोटो असेल, त्यांना हार वगैरे पुसून वगैरे हार बुका किंवा अष्टगंध तुम्ही जे लावता ते लावायचं आहे, पूजा मांडणी करून घ्यायची आहे, त्यांची दक्षिण दिशेलाच त्यांचा फोटो मांडायचा आहे, त्यांची पूजा मांडायची आहे. दक्षिण दिशा ही पितरांसाठी समर्पित असते. आता सगळ्यात पहिले नैवेद्य दाखवण्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, एक चपाती घ्यायची आहे, त्याच्यातली वाटीभर भात त्या चपातीवर टाकायचा आहे, दोन तीन काळे तीळ घ्यायचे ते त्या भातावर टाकायचे आहेत आणि थोडंसं तुम्हाला त्याच्यावरती तूप टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप घ्या, विटाळाचं शिवता शिवचं तूप घेऊ नका, पितरांची सेवा आहे. थोडं तूप पाच सात दाणे काळे तिळाचे टाकायचे आणि तो एका पत्रावळीवर तो नैवेद्य घ्यायचा, आपल्या पितरांच्या फोटो समोर ठेवायचा, दक्षिणाभिमुख आपण बसायचं आहे, चटई घेऊन बसायचं आहे आणि एक माळ घ्यायची, आपली तुळशीची माळ घ्यायची. अजून एक सांगते आहे, रोजच्या सेवेची माळ या पितरांच्या सेवेमध्ये वापरायची नाही, त्यासाठी वेगळीच माळ असावी, चटई सुद्धा वेगळीच असावी पितरांच्या सेवेसाठी. तर तुम्हाला एक तुळशीची माळ घ्यायची आहे, तुळशीच्या माळा माळेवरती तुम्हाला एक मंत्र जाप करायचा आहे, फक्त एकच माळ करायचा आहे. तो नोट तुम्हाला मी इथे मंत्र देऊन दे. तो मंत्र घरातल्या कर्त्या पुरुषांनी, आपले सासरे असतील, जे घरातले मोठे पुरुष आहेत त्यांनीच ही माळ जप करायची आहे. तर ती माळ कोणती आहे, म्हणजे तो मंत्र कोणता आहे, मध्व सोमस्याधीना मदाय प्रत्नो होता विवासते वाम बहिर्ष्मती राती विश्रिता गिरीशा यातम नास्यतोप वाज्ये. हा एक मंत्र आहे. हळूहळू म्हणा, वेळ लागला तर लागू द्या, पण एक माळ पूर्ण करायची आहे. आता तुम्ही म्हणताल की ताई आमचे मिस्टर कामाला जातील किंवा श्राद्ध आहे. बघा, श्राद्ध हे घरातल्या कर्त्या पुरुषांच्या हाताने झालं पाहिजे. मी तर म्हणेल की आवर्जून सुट्टी घ्यायला तुम्ही सुट्टी घेऊन, महत्वपूर्ण कार्य आहे, वर्षातून एकदाच तुम्ही करता, त्यामुळे सुट्टी काढून वेळ काढून पूर्ण पद्धतीने सर्व काही गोष्टी करा. सुट्टी नाही आहे, काही काम नाही, कामाला जायचं असं तर कारण सांगू नका. हे आधी गोष्टी करा तरच तुमची मेहनत कष्ट ते सगळं काही तुमचं कामी येईल आणि तुम्हाला त्याच्यामध्ये प्रगती होईल. नाहीतर तुम्ही सुट्टी नाहीये म्हणून श्राद्ध थांबून देताल किंवा कोणतरी करेल घरामध्ये, बा मी जातो कामाला, असं करू नका, कारण देऊ नका. वर्षातून एकदाच हे गोष्टी करायच्या आहेत. पितरांना आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा, आपले मुलं बाळ येणार वंश वाढीस लागण्यासाठी हे खूप महत्वपूर्ण आहे, म्हणून तुम्हाला सांगते आहे. जर तुम्हाला माळ सांगितली आहे ती एक माळ जप करायची आहे. माळ जप झाल्यानंतर ती जी माळ आहे, समोर जो आपण नैवेद्य ठेवला आहे चपाती, भात, तूप आणि काळे तिळाचा, तर ती माळ पूर्ण झाली की त्या माळेचा स्पर्श त्या भाताला करायचा आणि ती ते जे आहे नैवेद्य ते तुम्हाला कावळ्याला किंवा तुम्हाला वरती छतावर नेऊन ठेवायचा आहे, जिथे तुम्ही पितरांचा नैवेद्य ठेवणार आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही जे काही पंचपक्वानांचा नैवेद्य केला आहे आपल्या पितरांसाठी तो तुम्हाला दाखवायचा आहे. आता तो आता हा नैवेद्य असू दे किंवा आपला जेवणाचा नैवेद्य असू दे पितरांचा, तो दाखवताना सुद्धा एक पद्धत आहे. आपल्या इष्टदेवतांना दाखवताना नैवेद्य आपण काय करतो, चौरस करतो, पाण्याचा चौरस करून त्यावर ताट ठेवतो आणि आपण काय करतो, आपण पाणी फिरवताना काय करतो, पाणी असं या हाताने फिरवतो, म्हणजे आपल्या करंगळीच्या बाजूने आपण पाणी फिरवत असतो. पण आता पितरांचा नैवेद्य दाखवताना आपल्याला काय करायचं आहे, पाण्याचा चौकोन न करता पाण्याचा तुम्हाला दोन बोटांनी भरीव गोल करायचा आहे. गोल करून त्यावर नैवेद्य ताट ठेवायचं, पाण्याचा ग्लास ठेवायचा किंवा तांब्या ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती पाणी फिरवताना अंगठ्याच्या बाजूने पाणी फिरवायचं आहे. म्हणजेच आपण देवी देवतांना असं फिरवतो करंगळीच्या बाजूने, तर आपण काय करायचं आहे, आपण याच्या पितरांचा नैवेद्याच्या दाखवताना आपल्याला अंगठ्याच्या बाजूने पाणी फिरवायचं आहे तीन वेळेस. अशा पद्धतीने तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, साध्या सोप्या पद्धती आहे, पण शास्त्रानुसार या सर्व काही गोष्टी करा. उद्यापासून सर्व पितृपक्ष चालू होणार आहे, श्राद्ध चालू होणार आहे, म्हणून अतिशय महत्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी नक्कीच त्याचा, जर मला त्याची माहिती असेल तर नक्कीच मी त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. श्री स्वामी समर्थ.